मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, जीवनामध्ये सगळ्यांनाच पैशाची गरज पडते, सगळ्यांनाच पैसा हवा आहे. जास्तीत जास्त लोक हे पैशालाच महत्त्व देत आहेत आणि पैसा पाहिजेही, कारण जीवन जगण्यासाठी आवश्यक गरज हे पैसा आहे. आपल्याला श्रीमंत बनायचं आहे, परंतु त्यासाठी आपण मार्केटमध्येही आलो, परंतु आपल्याला मार्केटमध्ये जास्त दिवस टिकायचं नाही. आपल्याला मार्केटमध्ये आल्यानंतर श्रीमंत बनायचं जरूर असेल तरी आपल्याला थोड्याशा काळामध्येच पैसा बनवायचा आहे. शॉर्ट टर्ममध्ये पैसा मिळायला पाहिजे अशी आपण अपेक्षा करतो, परंतु शॉर्ट टर्ममध्ये पैसा हा बनत नाही. मार्केटमध्ये लाँग टर्म जर टिकलं तरच पैसा बनतो. हे मार्केटचं राज आहे. हे राज ज्यांना समजलं त्यांनीच पैसे ह्या मार्केटमधून कमवलेले आहेत. पण आपण काय करतो, आपण आपला जो उत्पन्नाचा स्रोत आहे तो मर्यादित आहे. आपण नोकरी करत असू किंवा आपला एखादा धंदा असेल तर आपलं नियमित ठरलेलं उत्पन्न आहे, जे काय ठरलं असेल 5,000 10,000 जे आहे ते उत्पन्न आपण दर महिन्याला आपल्याला मिळत आहे, ते तर आपण वाढवू शकत नाही. कारण नोकरी करत असेल तर मालकाच्या हातात आहे पगार वाढवणं, ते आपल्या हातात नाही आहे. आपण पगार वाढवू शकत नाहीत, परंतु आपल्या हातात हे आहे की आपण खर्च कमी करू शकतो. आपण जो दर महिन्याला जो खर्च करणार आहोत तो कमी करू शकतो. अनावश्यक खर्च आपण टाळून आपण तो पैसा जो काय असेल, 100 रुपये असतील, 500 रुपये असतील, 1000 रुपये असतील, जो असेल तो जर मार्केटमध्ये लावला आणि दीर्घकाळ थांबलं तर आपला पैसा बनू शकतो. परंतु ह्याच्या उलटं काय होतं माहिती आहे का, की आपण हॉटेलिंग आहे, कपडे आहेत, गाड्या आहेत, ट्रीप आहे, मार्केटिंग, अशा वेगवेगळ्या कारणामध्ये आपण पैसा खर्च करत असतो. आणि गरज नसलेल्या वस्तू, घरी 2 बुटं आहेत, चपल्या आहेत, तरी आपण डीमार्टला जाऊन 2-4 पुन्हा घेऊन येतो. गरज नसलेल्या वस्तू आपण खर्च करतो. तोच 500 रुपयाचा आपण जर एखादी चप्पल म्हणा, बूट म्हणा जे आणला असेल किंवा एखादं शर्ट, टी शर्ट आणला असेल, काय आणलं असेल, ते अनावश्यक खर्च न करता तेच 500 रुपये आपण जर एक मार्केटमधली एक शेअर खरेदी केला तर आपले पैसे हे भरमसाठ वाढणार आहेत. ही छोटी छोटी गुंतवणूक भविष्यामध्ये आपल्याला जास्त पैसे देऊ शकते. पण आपण भरमसाठ खर्च करतो ना, आपण तो खर्च पूर्ण करण्यासाठी मग मार्केटकडे येतो. मार्केटमधून आपल्याला तो खर्च पूर्ण करायचा आहे म्हणून शॉर्ट टर्ममध्ये पैसे पाहिजे असतात. आज पैसे लावले की लगेच संध्याकाळपर्यंत आपल्याला पैसे 5,000 10,000 असे मिळाले पाहिजे अशी आपली अपेक्षा आहे. पण ते मार्केटमध्ये ते होत नाही. एखाद्या वेळेस तुम्ही ते ट्रेडिंग कराल, काय जे कराल त्याच्यामध्ये पैसे येतीलही, पण त्याच्यानं आपलं लाईफ सेट होत नाही.
लाईफ सेट करायची असेल तर संसाराचा खर्च पूर्ण करण्यासाठी मार्केटमधून येऊन पैसा शॉर्ट टर्ममध्ये 4-6 महिन्यामध्ये कमवण्याची अपेक्षा ठेवण्यापेक्षा संसारात वाचवलेला पैसा मार्केटमध्ये जर लावला तर भविष्य आपलं निश्चितच एक चांगलं आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम होऊ शकतंय. आणि जरी मार्केटमध्ये आपण आलो तरीही आपण पेनी स्टॉककडे 1 रुपया 2 रुपया अशा स्टॉककडे वळतो ज्याचे फंडामेंटल आपण बघत नाहीत. कोणीतरी मित्रानं सांगितला, कोणीतरी नातेवाईकानं सांगितला, काकानं सांगितला, मामानं सांगितला, काहीतरी ह्यांनी सांगितलं आणि तो शेअर आपण खरेदी करतो. असं न करता आपण जे पैसे लावणार आहेत 1000, 2000, 5000, 10,000 जे लावणार आहेत ते पैसे कितीही असो, ते पैसे आपण 1000 रुपये लावायलो समजा, तर ते 1000 रुपयेसुद्धा आपण मेहनतीनं कमवलेले आहेत, आपण वाचवलेले आहेत. आपण एखाद्या व्यक्तीला, अनोळखी व्यक्तीला जर मी सांगितलं की तुम्ही ह्याला 1000 रुपये द्या, तर आपण म्हणतो त्याला का द्यावेत, त्याची आर्थिक स्थिती काय आहे, तो परत देईल का नाही देईल का, हे सगळं आपण बघतो ना. मग कोणताही एखादा शेअर जर कोणीही सांगितला, मित्रानं सांगितला, तर तो आपण सरळ का घ्यावा, त्याचे फंडामेंटल का बघू नये? त्याचे फंडामेंटल बघायला पाहिजे, त्याचे सेल्स बघायला पाहिजे, त्याचे प्रॉफिट बघायला पाहिजे, ती कोणत्या क्षेत्रात कंपनी काम करायली ते बघायला पाहिजे, भविष्यामध्ये ते क्षेत्र चालेल का नाही हे बघायला पाहिजे. आणि असं बघून जर आपण त्याच्यात पैसा लावला तर आपला पैसा बनवू शकतो. तर आपण हे काहीही बघत नाहीत आणि येऊन 1 रुपया 2 रुपयाच्या शेअरमध्ये पैसा लावतो आणि आपल्याला लगेच त्याचे 10-15 रुपये होतील अशी अपेक्षा असते आणि आपले पैसे बनत नाहीत. कारण हजारो शेअरमध्ये एखादा शेअर तो चालतो आणि तोही चालल्यानंतर आपल्याला समजतो की 1 रुपयाचा शेअर 15 रुपयाला झाला आणि ते जेव्हा समजतो त्यावेळेस तो बरेच लोक विकत असतात आणि आपण तो घेतो आणि तो येतो पुन्हा 7 रुपयाला, मग आपले पैसे अर्धे होतात, मग आपण विकून मोकळे होतो. मग असं न करता कोणीही सांगितलं, काहीही झालं तरी फंडामेंटल स्ट्रॉंग असलेल्या शेअरमध्ये जर पैसे लावले तर आपले पैसे हे निश्चितच बनणार आहेत. तर आज आपण व्हिडिओमध्ये ती चर्चा करणार आहोत की कोणता शेअर घ्यायचा आणि कधी घ्यायचा आणि कोणता शेअर मला भविष्यामध्ये चांगले रिटर्न बनवून देणार आहेत. पण त्याच्या आधी मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की मार्केटमध्ये आल्यानंतर कधीही हे ठरवून चला, आपण कोणताही शेअर ऑल टाईम हायवर चालत आहे आणि तिथं मी खरेदी करतो असं आपण कधीही करत नाहीत. तो 15-20% खाली आल्यानंतरच सपोर्टवर आपण खरेदी करत असतो. म्हणजे तो शेअर आपण खाली सपोर्टवर खरेदी केली तर मार्जिन ऑफ सेफ्टी आपल्याला ही राहते की तो शेअर जर 40% पडणार आहे तर आपण पहिलेच 20% त्याच्यातून वाचलेला आहोत. आणि तिथून जर खाली आला पुन्हा 10% खाली आला तर आपण पुन्हा खाली खरेदी करतो, तिथून पुन्हा खाली आला तर आपण पुन्हा खाली खरेदी करतो. तर आपलं जे 20% आपले खाली खरेदी केलेली ते आपण पुन्हा त्या ॲव्हरेज आपलं खाली येतं आहे आणि आपला लॉस हा कमी होतो. आणि मग जेव्हा तो शेअर चालायला लागेल तर आपलं प्रॉफिट हे बरंच वाढलेलं आपल्याला पाहायला मिळते. म्हणून शेअर कधी खरेदी करायचा तर ते आपण ह्याची चर्चा करणार आहोत. मार्केट हे पडणारच आहे, तसं वाढणार पण आहे. तर बघूया शेअर कधी व कोणता खरेदी करायचा. पण त्याच्या आधी निफ्टी 50चा मी तुम्हाला चार्ट दाखवतोय. हे निफ्टी 50 बघा, 22,419वर तो चालू आहे. आणि तुम्ही इथं बघू शकता की निफ्टी 50 हा 1999 पासून इथं मी दाखवतोय 2000पर्यंत, म्हणजे ह्या एका वर्षामध्ये 92% हे वाढलेलं आपल्याला पाहायला मिळते. हा वाढलाही त्याच्यानंतर बघू, हा पडलाही 2000 ते 2001 ह्या वर्षामध्ये तो 43% मायनस झालेला आहे निफ्टी 50, बरोबर आहे. मग आता हे कशासाठी सांगतोय मी पुढे सांगतो तुम्हाला. त्याच्यानंतर पुन्हा जर पुढं पाहिलं तर पुन्हा 112% वाढलेला आहे. पुढं जर पाहिलं तर त्याच्यानंतर पुन्हा तो 17% मायनस झालेला आहे. इथं बघू शकता तुम्ही 17% मायनस आहे. पुढं जर बघितलं अजून तर तो 315% वाढलेला आपल्याला इथं पाहायला मिळतोय. इथं बघू शकता 2008पर्यंत आलेला आता आपण. पुढं बघू शकता तो 2008 ते 2009 इथं 50% मायनस आहे. त्यावेळेस मार्केट पडलं होतं, 50% मायनस आहे. म्हणून मायनस झालं म्हणून पुन्हा मार्केट वाढलं का नाही? वाढलंच, मार्केट तर वरच जाणार आहे. पुढं बघूया 2009 ते 2010 पुन्हा किती वाढलं? 130% वाढलेलं आहे. पुढं बघूया त्याच्यानंतर पुन्हा 19% मायनस आहे 2010 ते 2011मध्ये, इथं बघू शकता. त्याच्यानंतर पुन्हा 2011 ते 2015 85% प्लस झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. पुढं बघू त्याच्यानंतर 2015 ते 2016 पुन्हा 20% मायनस झालेलं आपल्याला इथं पाहायला मिळतंय. पुन्हा प्लस झालं 75%, इथं बघा 75% प्लस झालेलं आहे. निफ्टी 50चा हा चार्ट दाखवतोय. पुन्हा कोविडमध्ये 25% पडलेला आपल्याला इथं पाहायला मिळतंय 2020 ते 2021च्या जवळपास, तर हे 25% पडलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. तर त्याच्यानंतर 2020 पासून तर 14 ऑक्टोबर 2022पर्यंत असेल तर किती वाढलं? 126% वाढलेलं आपल्याला पाहायला मिळते. आणि कोविडपासून तर आतापर्यंत जर पाहिलं तर 157% वाढलेला हा निफ्टी आपल्याला पाहायला मिळतोय. तर हे पडलं वाढलं पडलं वाढलं हे कशासाठी सांगितलं? ते ह्याच्यासाठी सांगितलं. तुम्ही इथं बघू शकता मार्केट पडलं म्हणून घाबरून न जाता जिथं जिथं मार्केट पडलं होतं, जिथं जिथं मी दाखवलं की इथं मार्केट पडलेलं आहे, इथं मार्केट पडलेलं आहे, इथं मार्केट पडलेलं आहे, इथं मार्केट पडलेलं आहे, तिथं घाबरून न जाता सेल करण्याऐवजी खरेदी करायला पाहिजे होती. मार्केट पडले म्हणजे शेअर बी पडलेच होते ना, तर तिथं खरेदी करायला पाहिजे होते. आपण उलटं करतो की मार्केट पडले की आपण विकून टाकतो आणि पळायला लागले की खरेदी करतो. असं न करता तर जिथं जिथं ते मार्केट पडलं होतं तिथं तिथं जर खरेदी केली असती तर चांगला पैसा कोणाचाही ज्यानं केली असेल त्याचा चांगला पैसा असाच बनत असतो. पण शेवटी काय झालं तर शेवटी तुम्ही एक बघू शकता मार्केट कितीही जरी पडलं तर मार्केट हे सतत वरच गेलेलं आपल्याला इथं पाहायला मिळते. मार्केट काही झिरो होणार नाही. त्यामुळं फंडामेंटल स्ट्रॉंग असलेल्या कंपनीत जर खरेदी केली तर आपलाही पैसा बनणार आहे. आता तुम्ही म्हणाल हे सगळं झालं, पडलेलं आहे तुम्ही दाखवलं, वाढलेलं आहे तुम्ही दाखवलं, खाली घ्यायला पाहिजे, पण कधी घ्यायला पाहिजे तर त्याची चर्चा आज हा विशेष व्हिडिओ होणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला जर चांगला वाटला आणि ही माहिती जर तुम्हाला खरीच महत्त्वाची आहे आणि सगळ्यापर्यंत जायला पाहिजे अशी जर वाटली तर हा व्हिडिओ तुमच्या व्हॉट्सॲप चॅनलवर तुम्ही शेअर करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत कळू द्या की कोणता शेअर खरेदी करायचा. कोणताही शेअर खरेदी करून आपले मेहनतीचे पैसे लोक वाया घालवत आहेत, तर तसं न करता कोणता शेअर आणि कधी खरेदी करायचा हे जर कळालं तर आपला पैसा बनू शकतो. चला पुढं बघूया. तर पुढं जर बघितलं तर हा एक शेअर मी तुम्हाला दाखवतोय. हा शेअर 30 ऑगस्ट 2013, इथं तुम्ही तारीख बघू शकता, 30 ऑगस्ट 2013ला 85 रुपयाला होता. 85 रुपयाला असलेला हा शेअर, 85 रुपयाला असलेला हा शेअर 2015मध्ये 13पासून 15पर्यंत किती रुपयापर्यंत गेला तुम्ही इथं बघू शकता. 85 रुपयाचा शेअर 1131पर्यंत आलेला आपल्याला पाहायला मिळतोय. 12-13 पट पैसा ह्या कंपनीनं बनवलेला आहे 2013 ते 15 ह्या दोनच वर्षात. मग त्याच्या आधी ही कंपनी काय, त्याची काय अवस्था होती बघा. त्याच्या आधी ही कंपनी म्हणजे 2010 ते 13 ह्या वर्षामध्ये, ह्या 3 वर्षात कंपनी 47% मायनस होती, म्हणजे 50% कंपनी पडलेली होती. आणि ते 10पासून 13पर्यंत 12-13 पट ह्या कंपनीनं पैसा बनवलेला आपल्याला पाहायला मिळतोय. पुढं बघूया. त्याच्यानंतर ही कंपनी डिसेंबर 2015 इथं बघू शकता ते 2020 म्हणजे कोविडपर्यंत पुन्हा 50% पडलेली आपल्याला इथं पाहायला मिळते. आणि कोविडच्या नंतर 2020ला ही कंपनी होती, तर कोविडच्या नंतर आता 2015 ते 2020 ह्या पिरियडमध्ये ह्या कंपनीचे प्रॉफिट काय होते आपण बघूया. तर 2015 ते 2020 ह्यामध्ये ह्या कंपनीचे आपण प्रॉफिट इथं बघू. नेट प्रॉफिट आहेत इथं बघू शकता तुम्ही. हे आहे 2015 ते 2020 इथपर्यंत हिचे प्रॉफिट वाढलेत का कमी झालेत, काय प्रॉब्लेम होता, कंपनी पडली होती. तर बघू शकता प्रॉफिट 103, 155, 175, 240, 290, 500, 256. म्हणजे 20ला हे कोविडचं आहे म्हणून 256 आपण सोडून देऊ शकतो, पण प्रॉफिट कमी झालेले नाही, प्रॉफिट हे कंटिन्यू वाढलेले आपल्याला इथं पाहायला मिळतात. सेल्स जर बघितलं तर 849, 1075, 1200, 1300, 1500, म्हणजे सेल्स पण कमी झाले नाहीत, तरी शेअर 50% मायनस होता. म्हणजे प्रॉफिट आणि सेल्स दोन्हीही वाढत होते तरीही शेअर 50% मायनस होता. म्हणून पुढच्या वर्षी शेअर एका वर्षामध्ये किती वाढला 20पासून पुढं बघा, 20ला किती होता शेअर 2020ला 2020ला शेअर 600 रुपयाला होता, बरोबर आहे. 15पासून 20पर्यंत कंटिन्यू सेल्स व प्रॉफिट वाढूनही शेअर 50% मायनस होता आणि 600 रुपयाला मिळत होता. मग 2020ला 600 रुपयाचा शेअर खरेदी केल्यानंतर 2022पर्यंत म्हणजे 2 वर्षामध्ये शेअरनं किती पैसे केले? 600 रुपयाचा शेअर तुम्ही इथं बघू शकता 10,300 130 रुपये. किती पट पैसा झाला? 15, 16, 17 पट पैसा झाला. 600 रुपयाचा शेअर 10,000च्या पुढे गेलेला आहे. का? कारण प्रॉफिट आणि सेल्स वाढलेले आहेत, तरी शेअर 50% मायनस आहे. म्हणजे ही संधी होती की आपल्याला तो अंडर व्हॅल्यूड शेअर मिळत होता, ज्याची किंमत 10,000 आहे तो 600 रुपयाला मिळत होता. तो शेअर जर आपण खरेदी केला असता तर पुढच्या 2 वर्षामध्ये ह्या कंपनीनं 15 पट पैसा केला. किती पट पैसा केला? 600 रुपयाचा शेअर 10,000च्या पुढं गेलेला आहे. 15 पटच्या पुढं पैसा ह्या कंपनीनं 2च वर्षात बनवलेला आपल्याला पाहायला मिळतंय. तर पुढं बघूया आता. पुढं जर पाहिलं तर आता हा शेअर चालूमध्ये 30% मायनस आहे. आणि किती वर्षापासून मायनस आहे? 12 ऑगस्ट 22पासून ते एप्रिल 24पर्यंत, म्हणजे आता जवळपास 2 वर्ष होतील ह्या शेअरला हा मायनस आहे 30%. बरं, पुढं बघूया. हा शेअरचं नाव जर तुम्हाला पाहायचं असेल तर नाव तुम्ही बघू शकता टाटा एलेक्सी. टाटा एलेक्सीबद्दल मी सांगत होतो, तुम्ही त्याची किंमतही बघू शकता, 7,116 रुपयावर तो ट्रेड करत आहे. तर हा शेअर, ह्या शेअरनं त्याचे प्रॉफिट सेल्स वाढूनही तो डिस्काउंटवर मिळत होता. त्यावेळेस जर खरेदी केली तर कसा पैसा बनला हे तुम्हाला मी दाखवून दिलेलं आहे. बरं, आता तुम्ही म्हणाल की हा शेअर त्यावेळेस चार्टमध्ये कसा दिसत होता, तुम्ही इथं बघू शकता. मी हा चार्ट वारंवार तुम्हाला दाखवतो. सध्याही कंपन्या जेव्हा आपण चर्चा करत असतो व्हिडिओमध्ये तर असेच चार्ट मी तुम्हाला दाखवत असतो. बघा, 2013पासून ते 2015पासून ते 2020पर्यंत ह्या कंपनीचा चार्ट कसा होता तर तुम्ही इथं बघू शकता. हे 2020 आहे, इथं 2020 आहे आणि हे 2015 आहे. ह्याचे EPS आपल्याला इथं वाढलेले दिसत होते. इथं तरी 1-2 क्वार्टर ते प्रॉफिट कमी झालं होतं, पण त्याच्यानंतर EPS वाढलेलेच आहेत. EPS वाढलेले होते, पण P हा जो P निळी रेषा आहे तो इथं मीडियन पीच्या खाली यायला सुरुवात झाला होता आणि इथं तर तो एकदम खूप खाली आला होता. म्हणजे 2020ला मीडियन पीच्या खाली पी ट्रेड करत होता. म्हणून मीडियन पीच्या खाली जर पी ट्रेड करत असेल तर शेअर अंडर व्हॅल्यूड आहे. त्यावेळेस जर खरेदी केली तर कसा पैसा बनला हे तुम्हाला मी दाखवून दिलेलं आहे. 15, 16, 17 पट पैसा ह्या कंपनीनं बनवलेला आहे. आणि बरं, आता तुम्ही म्हणाल की हे झालं ह्या कंपनीचं, तर आता काय आहे?
तर ह्या कंपनीचं तुम्ही बघू शकता. तर मी हा मागं दाखवलंच आहे तुम्हाला मी की ह्या कंपनीचं सेल्सही प्रॉफिटही तुम्हाला कंटिन्यू इथं वाढलेले पाहायला मिळत आहेत. सगळे प्रॉफिट आणि सेल्स कंटिन्यू वाढलेले आहेत, म्हणून ही कंपनी आज ना उद्या चालणार आहे. त्याचे स्टॉक प्राईस CAGR चांगले आहेत. आणि चार्ट जर बघितला तर वरून आता 30% डिस्काउंटवर आहे. सध्या कंपनी सपोर्टवर आहे. मी खरेदी करा किंवा नाही करा हा तुमचा विचार आहे. फक्त मी सांगितलं की सध्या ही कंपनी सपोर्टवर आहे आणि दुसरा सपोर्ट 6000च्या आसपास ती घेऊ शकते. इथं तुम्ही बघू शकता हा 6000चा सपोर्ट ती घेऊ शकते. तर ही कंपनी कधीही पुढेही असाच पैसा बनवणार आहे, पण ही 1-2 वर्ष 3 वर्ष चालत नाही आणि डिस्काउंट देते, म्हणजे ही उलट संधी आहे. ह्या कंपनीत त्यावेळेस जर पैसा टाकला तर पुढच्या 1-2 वर्षामध्ये ही कंपनी 10-15 पट पैसे करते. तर उलट अशी संधी आहे. मग आता अशा कोणत्या कंपन्या आहेत का? तर मी तुम्हाला आता हे आवास फायनान्सवर तुम्ही नाव बघू शकता. हे आवास फायनान्स आहे, सध्या 1610वर ही ट्रेड करत आहे. आणि हिचं बघा बरं, हिचं काय, हिचे EPS continue वाढलेले आहेत आणि पी कुठं एकदम जसा टाटा एलेक्सीचा पी मी तुम्हाला दाखवला एकदम खाली ट्रेड करत होता आणि मीडियन पीच्या खाली, मीडियन पी तुम्ही इथं बघू शकता, हा डॉट डॉट रेषा आहे ते मीडियन पी आहे 40-46चा आणि मीडियन पीच्या खाली पी ट्रेड करत आहे, पी आहे 26चा. मग हिचे कंटिन्यू प्रॉफिट वाढत आहेत, तरी ही कंपनी आपल्याला डिस्काउंटवर मिळत आहे. किती डिस्काउंट मिळत आहे तर तुम्हाला मी दाखवतो. हे बघा, आवास फायनान्स किती डिस्काउंट आहे तुम्ही इथं बघू शकता. ती जशी 50% डिस्काउंट देत होती टाटा एलेक्सी, ही 50% डिस्काउंटवर मिळत आहे. आणि मागच्या 2 वर्षापासून ही कंपनी चाललेली नाही. तुम्ही इथं बघू शकता 22पासून आता 24 आलं, 2 वर्ष होऊन गेले, ह्या कंपनीला चालत नाही, 50% डिस्काउंटवर मिळत आहे. तर दुसरी कंपनी कोणती आता आवास फायनान्स तर तुम्हाला दाखवली, हिचे प्रॉफिट आणि सेल्स हिचे दाखवतो तुम्हाला. आवास फायनान्सचे प्रॉफिट आणि सेल्स बघा, सेल्स 2013पासूनचे सेल्स आहे 18, 54, 104, 191, 300, 400, 700, 900, 1100, 1300, 1600, 2000. एकदाही सेल्स कमी झालेले नाही. प्रॉफिटही बघू शकता 2, 6, 9, 19, 33, 57, 93, 176, 249, 290, 357, 430, 491. प्रॉफिटही कमी नाही. कंपनी 50% डिस्काउंटवर मिळाली. मग अशा कंपनीत पैसा लावला तर पुढच्या आता ही 1300-1350पासून आपण कंपनी सांगत आहोत. आता ही कंपनी बरीच पुढं आलेली आहे. तुम्ही इथं बघू शकता आता ही 1610वर ट्रेड करत आहे. तर अशा कंपनीत पैसा लावला तर पैसा हा निश्चितच बनणार आहे. दुसरी कंपनीचं उदाहरण घ्या. दुसरी कंपनी इंडिगो पेंट. इथं बघू शकता इंडिगो पेंट 1325वर ट्रेड करत आहे. आणि ह्या कंपनीचं EPS बघा, EPS ह्या कंपनीचे वाढलेले आपल्याला इथं पाहायला मिळत आहेत. मीडियन पीच्याही मीडियन पी 77.9 म्हणजे 78चा आहे. मीडियन पीच्या खाली कंपनी ट्रेड करत आहे. इथं बघू शकता एकदम जमिनीवर आलेली आहे. तरी ही कंपनी आपण खरेदी करतो का? आपण कोणत्याही पेनी शेअरकडे पळण्यापेक्षा ही कंपनी 10-15 पट पैसे करील ना येणाऱ्या काही दिवसामध्ये, असं चार्टमध्ये दिसतंय.
मी सांगतो म्हणून खरेदी करू नका, पण चार्ट असा सांगतोय की ही कंपनी आपल्याला येणाऱ्या काही काळामध्ये आपला पैसा 10-15 पट करू शकते आणि ही कंपनी आपल्याला कर्जमुक्त मिळत आहे. मग अजून काय पाहिजे? आणि ही कंपनीवर डिस्काउंट, हिचेही सेल्स आणि प्रॉफिट तुम्हाला दाखवू शकतो मी. ह्या कंपनीचे वर नाव आहे इंडिगो पेंट आणि हिचे सेल्स आणि प्रॉफिट बघा, 38, 47, 64 सेल्स दाखवतोय, 90, 124, 289, 411, 500, 600, 700, 900, 1000, 1200. सेल्स कमी नाहीत. प्रॉफिट 1 करोड, 1 करोड, 0 झालं, -7, -6, -16. पण इथून बघा 3, 27, 48, 71, 84, 132, 144. इथूनही प्रॉफिट म्हणजे 2018पासून कंपनीनं कंटिन्यू प्रॉफिट वाढवलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. पुढं बघूया, आवास फायनान्सचं डिस्काउंट सांगितलं. आता इंडिगो पेंटचं डिस्काउंट बघा किती टक्के आहे, 50%. मग इंडिगो पेंटही 50% डिस्काउंटवर आपल्याला मिळत आहे आणि आवास फायनान्स कितीवर मिळत होती आपल्याला, 50%, 47.50 म्हणजे जवळपास 50% डिस्काउंटवर मिळत आहे. म्हणजे ह्या दोन्ही कंपन्या ह्याचे प्रॉफिट वाढूनही ह्या कंपन्या आपल्याला सध्या डिस्काउंटवर मिळत नाहीत. अशा कंपन्या घेतल्या तर टाटा इलेक्सीच्या उदाहरणावरून असं दिसून येतंय की ह्या कंपन्या आपल्याला भविष्यामध्ये चांगले रिटर्न बनवून देऊ शकतात. मित्रांनो, व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे. तुम्हाला जर वेळ कमी असेल तर व्हिडिओचं स्पीड वाढवून तुम्ही व्हिडिओ बघू शकता. तुम्हाला व्हिडिओ चांगला वाटला तर दुसऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा व लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.